तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत म.दा. भट यांनी लिहिलेली आठवण, कै गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे, याचा भाग दुसरा. परमपूज्य स्वरूपानंदांना मी अगदी जवळून पाहिलंय, समाधीत पाहिलंय, तसंच चलनवलन होताना, चालताना, बोलताना आणि सर्वसामान्य व्यवहार करताना उन्मन अशा अवस्थेत म्हणजे अगदी हरवलेल्या स्थितीत सुद्धा मी त्यांना पाहिलंय. अशा अवस्थेत सुद्धा ते अगदी परमशांत असत. त्यांच्यातील सत्वगुणांचा हा पगडा त्यांच्या त्या उन्मन अवस्थेत सुद्धा जाणकाराला लगेच समजून यावयाचा. सत्वगुणांच्या अशा या अलौकिक पार्श्वभूमीवर परमपूज्य स्वामींनी ज्ञानोत्तर अशी अखंड सोहम साधना केली होती आणि म्हणूनच मला असं वाटतं की ते गीतेतील उत्तम पुरुष, पुरुषोत्तम असे होऊन राहिले होते. असो, स्वामीजींच्या आठवणी म्हणून आता दोन प्रसंग देतो. सर्वच आठवणी देणं ह्या छोट्या ग्रंथात अप्रस्तुत होईल. या आठवणी देताना हेतू मात्र असा आहे की त्यानिमित्तानं तरी मी पुन्हा एकदा स्वामींजवळ गतकाळात जाऊन सद्गुरू चिंतनानं पुनीत होईन. स्मृती पहिली. सकळ धर्मामध्ये धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म. श्री बाबालाल पठाण हे एक मुसलमान धर्मी स्वामी भक्त मल्हारपेठ, जिल्हा सातारा इथं असतात. 1962 पासून ते पावस मुक्कामी परमपूज्य स्वामींकडे येत असत. हे गृहस्थ मुसलमान आणि पावसला स्वामींकडं इतक्या भक्तिभावे येतात म्हणून मला प्रथमपासूनच मोठं कुतूहल वाटत असे. पुढे बाबालालची आणि माझी मैत्री जमली. स्वामींना त्यांनी हस्तलिखित ज्ञानेश्वरी स्वहस्ते लिहून अर्पण केली. ह्या स्वामी भक्तानं ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवत इत्यादी पारमार्थिक ग्रंथ वाचले आहेत अशी माहिती स्वतः श्री पठाण यांच्याकडून मला समजली होती. पावसला माझी आणि श्री पठाण यांची अनेक वेळेला एकत्र अशी गाठ पडत असे.
योगायोग मोठे विचित्र असतात हेच खरं. जुलै 1974 अखेर स्वामींची प्रकृती एकदम बिघडली. आमचा पुढचा प्रवास चालू झाला आहे असं खुद्द परमपूज्य स्वामीजींनीच केंद्रांना आणि साधकांना कळवण्यास सांगितलं होतं. आम्हाला हे कळल्यामुळं आम्ही सर्व पावसला निघालो. पुण्याहून निघालेल्या एका स्पेशल गाडीत मी होतो. गाडी मल्हारपेठजवळ आली आणि मला आठवण झाली ती पठाणची. विचार केला, ह्या स्वामी भक्ताला ही बातमी कोण देणार? गाडीतील सद्भक्तांना जरा विनंती केली. गाडी मल्हारपेठेत थोडी उभी केली. पठाणाला गाडीजवळ येण्यासाठी म्हणून घरी निरोप पाठवला. पठाण आला, त्याला कडकडून भेटलो आणि म्हणालो, पठाण, स्वामी जातो म्हणतात. पठाण रडू लागला. मी म्हटलं, तुझ्याजवळ पैसे आहेत ना पावसला यायला? नाहीतर मी देतो. नको नको साहेब, तुम्ही व्हा पुढे, मी सकाळी पहिल्या गाडीनं येतोच, पठाण म्हणाला. दुसरे दिवशी पठाण पावसला आला. आम्ही सर्व शहरी माणसं साहेबाला घाबरलो. व्यवसायाची काळजी केली, मुलांची काळजी केली, लगेच परत आलो. परंतु हा पठाण मोठा जिद्दीचा स्वामी भक्त. 15-20 दिवस पावसला राहिला. स्वामीं सन्निध पावसा पाण्यात सर्व कुटुंबाला घेऊन जुलैत पावसहून जेव्हा पुण्यात परत येण्यास निघालो तेव्हा त्याचा निरोप घेताना तो मला म्हणाला, साहेब, बरं नाही वाटत, मन निघ म्हणून सांगत नाही. सद्गुरूंचा एक परधर्मी परमशिष्य आणि त्याचीही गोष्ट. एकदा असाच देसायांच्या ओटीवर बसलो होतो. शेजारी पठाण पण परमपूज्य स्वामीजींचं दर्शन वगैरे आटोपून माझ्याजवळ बसला होता. पठाण मला म्हणाला, नित्यपाठातील एका ओळीचा अर्थ मला माझ्या दृष्टीनं सांगता का? मी म्हणालो, मी काही ज्ञानी नाही, त्यातून ओटीवर तर मुळीच नको. परंतु माझं हे म्हणणं ऐकून सुद्धा पठाणानं ओवी उच्चारली होती, मला अर्थ विचारला होता. ती ओवी अशी होती, स्वधर्म जो बापा तो नित्य यज्ञ जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. पठाण परधर्मी गृहस्थ आणि अर्थ विचारतो या ओवीचा. मला म्हणतो, माझा धर्म काय? या ओवीचा अर्थ माझ्या दृष्टीनं मी कसा लावू?
प्रश्न मोठा मार्मिक होता. मी जरा बिचकलो. म्हटलं, मला त्या दृष्टीनं अर्थ तुला सांगता येत नाही, डॉक्टर मिराशींना विचार. आमचं हे बोलणं संपलं मात्र खोलीत परमपूज्य स्वामींना ते समजलं होतं. आतून डॉक्टर मिराशी बाहेर आले, पठाणाला म्हणाले, स्वामी सांगत आहेत, सकळ धर्मामध्ये धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म. स्वतःच्या निजस्वरूपात राहणं, स्वस्वरूपी राहणं हाच आता तुमचा स्वधर्म. मग वरचा धर्म काही का असेना. स्वामींनी दिलेलं उत्तर ऐकून पठाण आनंदित झाला. मला पण मोठा आनंद झाला. त्या उत्तराला तोड नव्हती. आम्ही सर्व कसे अगदी गप्प बसलो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग म्हणजे यातली दुसरी आठवण उद्याच्या भागात ऐकूया. पुण्याचे श्रीयुत म.दा. भट यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकत आहोत. उद्या याचा भाग तिसरा आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.